निमित्ताने उपस्थित माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, माननीय म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव आढळराव पाटील आणि आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी मोनिका बानखिले, मोनिका सुनील बानखिले बेंडे, राष्ट्रवादी भाजप युतीची राज राष्ट्रवादी भाजप युतीची मंचर शहराची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार. समाजकारण आणि राजकारण मला नवीन नाहीये. माझे मेहुणे स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी राणे साहेब यांनी यांचं राजकारण आणि समाजकारण बघत बघतच लहानाची मी मोठी झालेली आहे. त्यामुळे त्यांनी राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केलेले आहे. त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवूनच मी वा काम करेन. तसेच आदरणीय स्वर्गीय किसनरावजी बानखिले यांचं सुद्धा आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी काम करेन. मंचरच्या जडणघडणीत सदैव अग्रेसर असणारे माझे पती सुनील बानखिले हे उपसरपंच असताना त्यांनी दादांच्या माध्यमातून बरीच कामे पूर्ण केलेली आहेत. तसेच विशेष म्हणजे ते पाण्याची मंचरसाठी पाणी पुरवठा योजना. बरं, मंचरच्या मी मंचरच्या जनतेला विनंती करते की मला आणि माझ्या समवेत असणाऱ्या सतरा उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही दिलेल्या प्रत्येक मताची किंमत आम्ही कामात उतरवू. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी आम्ही घेऊ आणि आमच्या कामात पारदर्शकता असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.